यशस्वी होण्यासाठी प्रचंड परिश्रमाची गरज आहे. तसंच विद्यार्थ्यांनी फक्त विद्वान नव्हे तर विद्यावान बनलं पाहिजे, तरच आयुष्यातील सर्व अडथळे सहज पार करता येतील. यशाला गवसणी घालण्यासाठी या मूलमंत्राची विद्यार्थ्यांनी जोपासना करावी असं आवाहन चाटे शिक्षण समूहाचे संस्थापक गोपीचंद चाटे यांनी केलं. चाटे शिक्षण समूहाच्या वतीनं आयोजित केलेल्या विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
Kolhapur आतील चाटे शिक्षण समूहाच्या वतीनं शुक्रवारी नीट, जेईई, सीईटी परीक्षांमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभाचं व्ही टी पाटील भवन इथं आयोजन केलं होतं. प्राध्यापक गोपीचंद चाटे, फुलचंद चाटे, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक सतीश माने, प्राध्यापक भारत खराटे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्राध्यापक भारत खराटे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या समूहाच्या विद्यार्थ्यांनी I A S, I P S क्षेत्रासह इस्रोपर्यंत झेप घेतली आहे. Kolhapur, पुणे, औरंगाबाद विभागातील चाटे ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवल्याचं प्राध्यापक भारत खराटे यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थी घडवण्याचं काम गेल्या अडतीस वर्षात या संस्थेनं केल्याचं फुलचंद चाटे, विजय बोबडे यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांनी विद्वान नव्हे तर विद्यावान बनणं गरजेचं आहे. स्वप्नांचा पाठलाग करून यशस्वी व्हा. या संस्थेनं विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासोबतच संस्काराचं बीज पेरल्यामुळंच ते यशस्वी आणि संस्कारक्षम बनत असल्याचं प्राध्यापक गोपीचंद चाटे यांनी सांगितलं. दरम्यान M H T C E T, J E E mains आणि ॲडव्हान्स तसंच नीट परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या सृजन कापसे, दिव्या जसुजा, श्रावणी पाटील, अदिती माने, रुद्र माळगी, दिनेश बिश्नोई, अभिषेक शिमगावे, दिव्या चोडणकर, आर्यन भंडारी, मंथन भंडारी, वेदांत तपासे यांच्यासह एक्क्याण्णव विद्यार्थ्यांचा धनादेश, शाल, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अमित कुंभोजकर, ॲडव्होकेट संजय कापसे, प्राचार्य प्रशांत देसाई, सरव्यवस्थापक एल डी थोरात, शाखा व्यवस्थापक श्रीधर कुलकर्णी, राज घुले, रमेश बनकर, शीतल भंडारी, प्राध्यापक मधुकर पाटील यांच्यासह चाटे शिक्षण समूहातील पदाधिकारी, शाखा प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.